नमस्कार, मी पूनम न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे भेटीमुळे मराठी माणसाच्या हितासाठी आशा, प्रकाश महाजन यांचं वक्तव्य. वाल्मीक कराड प्रकरणाचा खटला योग्य पद्धतीने सुरू, वकील खाडे यांनी म्हटलंय. बोगस कुणबी प्रमाणपत्रावर पंकजा मुंडे यांची ठाम भूमिका. आणि इंदापुरात जनसुरक्षा कायद्याविरोधात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आंदोलन. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. महाराष्ट्र साहित्य परिषद शाहूपुरी शाखा आणि मावळा फाउंडेशन आयोजित अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सातारा बोधचिन्ह अनावरण माधवराव पटवर्धन सभागृह पुणे येथे देवेंद्र फडणवीस, उदय सामंत, शिवेंद्र राजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आलंय. तर या कार्यक्रमात मिलिंद जोशी, सुनीता राजे पवारही उपस्थित होते. मराठी माणसाच्या हितासाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं अशी अपेक्षा मनसेचे ज्येष्ठ नेते प्रकाश महाजन यांनी व्यक्त केली आहे. तर सातत्याने भेटी झाल्यास मनाच्या गाठी मजबूत होतील आणि मराठी माणसाचे प्रश्न सुटतील असंही त्यांनी म्हटलंय. तर शिवाजी पार्कवरील दसरा मेळाव्यात दोघांनी एकत्र यावं अशी प्रार्थनाही त्यांनी केली.
खूप आनंदाची बातमी आहे. खरं म्हणजे 2-2.5 महिन्यापूर्वी मी याच्यावर वक्तव्य केलं होतं की मराठी माणसाच्या हितासाठी या दोन भावांनी एकत्र यायला पाहिजे. या माझ्या वक्तव्यावर बऱ्याच लोकांनी आक्षेप घेतलेला, मला पक्षातूनही त्रास सहन करावा लागला. पण मला वाटतं की मी त्यावेळेस बरोबर होतो. आज काळाने ही गरज ओळखली आणि काळाने या दोघांना एकत्र आणलेलं आहे. आणि
दिवसेंदिवस भेटीगाठी वाढत चालल्या आहेत. नक्कीच आता दसरा मेळावा लवकरच येतोय, जवळ आलेला पाहायला मिळतोय. दोन्ही ठाकरे बंधू या दसरा मेळाव्याला एकत्रित पाहायला मिळतील का?
सतत भेटल्याने मनाच्या गाठी मजबूत होत असतात आणि मला वाटतं सतत भेट होणं फार गरजेचं आहे. त्याच्यातून बरेचसे प्रश्न सुटू शकतात. यांच्या भेटी सतत व्हाव्या ही ईश्वराजवळ मी
बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील वाल्मीक कराड यांचा खटला संथ गतीने नसून योग्य पद्धतीने सुरू असल्याचं ॲडव्होकेट विकास खाडे यांनी सांगितलंय. तर सरकारी पक्षाला त्यांची बाजू मांडण्याचा अधिकार असून आरोपी पक्षही कायदेशीररित्या बचाव करतोय. त्या खटल्यात कोणतीही दिरंगाई होत नसल्याचं त्यांनी न्यायालयाच्या परिसरात माध्यमांशी बोलताना स्पष्ट केलंय.
नामंजूर केल्यानंतर आम्ही माननीय उच्च न्यायालयामध्ये त्याच्याविरुद्ध अपील सादर केलेलं आहे. त्या अपिला दाखल झाल्यानंतर अपिलाबाबत ती नोटीस काढलेली आहे. त्याची प्रत आज एक आम्ही माननीय न्यायालयात देखील सादर केलेली आहे आणि त्याची पुढील सुनावणी आहे ती 19 सप्टेंबरला माननीय उच्च न्यायालयामध्ये सुनावणी करण्यात येणार आहे.
मात्र चार्ज फ्रेम केला जावा अशा पद्धतीने सरकारी वकिलांनी मागणी केलेली आहे. मात्र आहे आणि एकंदरीत
ची तारीख जी होती ती पहिलीच तारीख होती दाखल, त्यानंतर आता 19 सप्टेंबर ती दुसरी तारीख आहे. त्यावेळेला कदाचित स्टेवरती वगैरे विचार होईल, पण अजून चार्जची स्टेजच नाही आहे. आरोपी नंबर 2चा डिस्चार्ज अर्ज आहे, त्याच्यावरती आदेश व्हायचा आहे. आरोपी नंबर 3 ते 7 यांचा डिस्चार्ज अर्ज होता, त्याची सुनावणी आज झालेली आहे. म्हणजे 4 चार्ज म्हणतात ती स्टेज आज रोजी नाही आहे. चार्ज
आपल्या आपल्या सहकाऱ्यांनी जे चार्जशीट दाखल झालं त्याच्याबाबत काही प्रश्न उपस्थित केले तपासणी करण्याबाबत, ते काय विषय?
नाही, आता ते मुद्दे यापूर्वी आर्ग्यू झालेला आहे, त्याच्यावरती युक्तिवाद झालेला आहे. आमचं म्हणणंच असं सुरुवातीपासून आहे की जे गुन्हे होते त्यामुळे वेगवेगळे दोषारोपपत्र येणं गरजेचं होतं, ते एकत्र आलेलं आहे. उच्च न्यायालय किंवा इतर न्यायालयाचा आदेश होईपर्यंत त्याच्यावरती भाष्य करणं चुकीचं होईल.
आणि हा खटला जो आहे तो शांत गतीनं म्हणजे चालू आहे असं पण बोललं जातं.
नाही, शांत गतीनं नाही, कारण कसं आहे की आज जसं सरकारी पक्षाला त्याची बाजू मांडण्याचा अधिकार आहे, ठीक आहे, ते मांडू शकतात, तसं आरोपीला देखील बचाव करण्याचा अधिकार आहेच की त्याचे जे कायदेशीर अधिकार आहेत ते वापरण्याचा अधिकार आरोपीला आहे. त्या प्रत्येक कायदेशीर कुठल्याही गोष्टीत दिरंगाई होत नाही.
अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रहार संघटनेने संजय गांधी निराधार श्रावणबाळ आणि दिव्यांग योजनांच्या प्रलंबित अनुदानासाठी भीक मांगो आंदोलन केलंय. ते गेल्या 5 महिन्यांपासून अनुदान रखडल्यानं कार्यकर्त्यांनी सरकार तुपाशी दिव्यांग उपाशी अशी घोषणा देत हातात पाट्या घेऊन भीक मागत सरकारचे लक्ष वेधलंय. तर यावेळी ठिय्या आंदोलनही झालंय. तर प्रहारने इशारा दिलाय की महिन्याभरात अनुदान न मिळाल्यास मंत्र्यांना फिरू देणार नाही.
महाराष्ट्रातील दिव्यांग असो, निराधार असो, दिव्यांग विधवा महिला असो, यांना 5-5 महिन्यापासूनचं जे यांचं मानधन आहे यांना अजिबात मिळालं नाही आहे. त्यांना DBT करायला लावली, KYC करायला लावली. या नावावर महाराष्ट्र सरकारने खूप मोठा भ्रष्टाचार केला आहे. यांचे दिव्यांग निराधाराचे विधवांचे पैसे यांनी 4-5 महिन्याचे पैसे यांनी खाल्लेले आहे. याच पैशाच्या भरोश्यावर स्वतः मस्ती करत आहे. 40-40 लाखाची टेस्ला सारखी कार हे महाराष्ट्राचे मंत्री घेत आहे. 1-1 2-2 करोडाच्या बॅगा घेऊन याचे मंत्री याच्या रूम मध्ये सापडत आहे आणि दिव्यांग विधवा महिलांचा यांना विसर पडलेला आहे. म्हणून या भ्रष्टाचारी सरकारला आमचं हे नम्र निवेदन आहे की हिची आज जनता आहे, हिचे दिव्यांग निराधार आहे, रस्त्यावर भीक मागत आहे. हे सरकार तुपाशी आहे आणि हे जनता दिव्यांग निराधार उपाशी आहे. म्हणून आम्हाला आव्हान आहे की यांच्या 8 दिवसात यांचे पैसे जर दिवाळी दसऱ्याचा त्योहार आहे, हे पैसे जर दिवाळीच्या आत दसऱ्याच्या आत यांना मिळाले नाही तर आम्ही या मंत्र्याच्या गाडीसमोर आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही, ही आमची चेतावणी आहे.
छत्रपती संभाजीनगरच्या सोयगाव तालुक्यात बंजारा समाजाने हैदराबाद गॅझेटनुसार अनुसूचित जमाती प्रवर्गात समावेशाची मागणी केली आहे. यासाठी समाजाने तातडीची बैठक घेऊन मोठ्या संख्येने उपस्थित राहून पायी मोर्चा काढलाय आणि सोयगाव तहसीलला निवेदनही सादर केलंय. तर समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी उपाययोजनांची मागणी यावेळी करण्यात आली आहे.
या बातमीचा घेऊयात एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत राहा न्यूज अनकट.
पॉडकास्टवाले पॉपकॉर्नच्या गणपती विशेष भागात पुण्यातील मानाची दोन मोठी मंडळं येऊन ठाकणार समोरासमोर. तर अनुभवा हा थरा.
तसं नाही आहे हो काही, की सगळे गणेशाची आराधना करतात, सगळे खूप छान एन्जॉय करतात, खेळीमेळीचं वातावरण आहे जसं आम्ही करतो. वडील एका मंडळात असतात, मुलगा एकाचाच असतो, चुलते एका मंडळात असतात अजून. म्हणजे असं होतं की एखाद्या मंडळात चहा आला ना त्याला, अरे त्यांच्याकडे चहा आलाय का बघ, नाही तर बोलव याला.
कॉम्पिटिशन नसून कॉपरेशन आहे आता. हो, वा वा. तुळशीबाग म्हटलं ना की महिला आणि तुळशीबाग हे अतूट नातं आहे. महिलांचं माहेरघर तुळशीबागेला समजलं जातं आणि वर्गणीबद्दल काय थोडंसं काहीतरी वेगळं वातावरण केलं जातं.
की वर्गणी हे काय आहे, तर वर्गणी हे लोकांना कनेक्ट आणि फीडबॅक घेण्याचं माध्यम आहे.
काय माहिती का, जगामध्ये तुम्ही सगळं काही करू शकता, पण समोरच्या खिशातनं एक रुपया काढणं हे किती अवघड असतं आणि ती कला आम्ही त्यावेळेस शिकलो. त्यामुळे असं म्हटलं जातं की गणेशोत्सव हे एक मॅनेजमेंट स्कूल आहे.
गणेशोत्सवाचा कायम प्रश्न होतो की अरे गणेशोत्सवातनं राजकीय कार्यकर्ते कसे घडले जातात, की जो 10 वर्ष रस्त्यावर उतरून काम करतो, जो प्रशासनाबरोबर विषय मांडू शकतो, जो जनतेचे विषय सॉल्व्ह करू शकतो, असाच तर लोकप्रतिनिधी आपल्याला पाहिजे ना. या पाण्यात आम्ही विसर्जित करू का हो, की जिथं आज आपण आपल्या नदीचं पाणी पिऊन दाखवतो का? मला चॅलेंज आहे की आता आपल्यापैकी कोणी पाणी, मग या पाण्यात आपल्या गणपतीला विसर्जित करायचं का?
तर धमाल मस्ती किस्सांनी भरपूर आणि मित्रमंडळासोबत पाहावा असा गणपती विशेष पॉडकास्ट नक्की पहा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊ नये अशी ठाम भूमिका पंकजा मुंडे यांनी बीड येथे व्यक्त केली आहे. तो ओबीसी समाज सामाजिक आणि राजकीय दृष्ट्या मागास असून त्यांच्या हक्कावर गदा येऊ नये यासाठी मुख्यमंत्री फडणवीस जागृतपणे निर्णय घेतील असं त्या म्हटल्यात. अवैध प्रमाणपत्रांना विरोध करत ओबीसींच्या लाभ आणि निधीवर अन्याय होणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलंय.
सहजतः त्याचं स्वागत होत नाही, पण तरी ओबीसी समाजाने मोठं मन दाखवून कुणबीच्या नोंदीच्या संदर्भामध्ये ज्या ऑलरेडी आहेत त्याच्याबद्दल आमचं कुठलंही मत नाही, पण कुठलेही अवैध दाखले दिले जाऊ नये, कुठल्याही प्रकारचे सरसकट दाखले दिले जाऊ नये आणि आतापर्यंत जे दाखले दिले आहेत त्याची श्वेतपत्रिका काढावी, त्या दाखल्यांच्या संदर्भामध्ये पडताळणी करावी, अशा प्रकारची ठाम भूमिका देखील आम्ही घेतलेली आहे. यामुळे ओबीसी समाज हा मूळतःच सामाजिक मागासलेपण भोगतोय, त्यामुळे ओबीसी समाज खरं तर राजकीयदृष्ट्या सुद्धा मागासलेला आहे. मराठा समाजाला राजकीय मागासलेपण नाही, समृद्ध राजकीयदृष्ट्या मराठा समाज आहे आणि अशा वेळी ओबीसी समाजाच्या राजकीय हक्कांवर सुद्धा गदा येणार नाही या संदर्भामुळे त्यांना कुठलेही बोगस सर्टिफिकेट दिले जाऊ नये याबद्दल मात्र ठाम निर्णय आम्ही घेतला.
भंडारा जिल्ह्यातील साकोली येथे 10 सप्टेंबर 2025 रोजी ओबीसी आणि बहुजन समाजाने ओबीसी आरक्षण बचाव रॅली काढली. तर मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणानंतर शासनाने काढलेल्या आरक्षणासंदर्भातील GR OBC समाजावर अन्यायकारक असून मराठा समाजाची घुसखोरी थांबवावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. तर रॅलीत मोठ्या संख्येने ओबीसी बांधवही सहभागी झाले. पुण्याच्या इंदापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने जनसुरक्षा कायद्यांविरोधात तीव्र निषेध आंदोलन केलंय. हा कायदा लोकशाहीला बाधक असून नागरिकांचा आवाज दाबणार आहे असा आरोप आंदोलकांनी केलाय. तर या कायद्याला तात्काळ रद्द करण्याची मागणी त्यांच्याकडून करण्यात आली आहे. साताऱ्याच्या जनसुरक्षा विधेयकाविरोधात महाविकास आघाडी आणि श्रमिक मुक्ती दलाने तीव्र आंदोलन केलंय. तर पोवई नाक्यावरील शिवतीर्थ येथे जोरदार घोषणाबाजी करत रस्ता रोको करण्यात आलाय आणि विधेयकाची प्रतिकात्मक होळी करण्यात आली. यावेळी काँग्रेस, शिवसेना, उबाठा, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि श्रमिक मुक्ती दलाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले. तर आंदोलकांनी विधेयक लोकशाही विरोधात असल्याचाही आरोप केलाय.
विरोधी कायद्याची या ठिकाणी होळी केलेली आहे आणि खऱ्या अर्थानं सातारा जिल्हा हा क्रांतिकारकांचा जिल्हा आहे आणि या ठिकाणी महायुतीचं सरकार ज्या अत्याचार स्वरूपी कायदे करत आहे त्याचा निषेध आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने केलेला आहे. आणि निश्चित सातारा जिल्हा हा पुरोगाम्यांचा जिल्हा आहे आणि जे जे गोष्टी समाजावर लादल्या जातील त्याचा प्रतिकार सातारा जिल्ह्याच्या वतीने केला जाईल आणि तो कायदा मोडीत काढला जाईल असा निर्धार या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही सगळ्यांनी केलेला आहे.
या बातमीसाठी घेऊयात एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत रहा न्यूज अनकट.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. पाहूयात उर्वरित बातम्यांचा आढावा. महाराष्ट्र काँग्रेसचे माजी सरचिटणीस देवानंद पवार यांनी काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्व अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या प्रतिनिधी पदाचा राजीनामा दिलाय. तर पक्षाने बंजारा समाजाला उमेदवारी संधी न देता मराठा कुणबी समाजाला प्राधान्य दिल्याचा आरोप त्यांनी केलाय. तर यवतमाळसह बंजारा बहुल मतदारसंघात आश्वासनाचा भंग आणि पक्षांतर्गत हुकुमशाहीमुळे बहुजनांचं नेतृत्व दडपलं जात असल्याची टीकाही त्यांनी पत्रकार परिषदेत केली आहे.
सामाजिक न्यायाच्या गोष्टी करतात. त्यांनी सामाजिक न्याय यात्राही काढली, पण सामाजिक न्याय यात्रा काढून किंवा गोष्टी काढून सामाजिक न्याय मिळत नसतो, तर तो द्यावा लागतो. आणि काँग्रेसमध्ये कुठेही सामाजिक न्याय होत आहे असं आम्हाला दिसून येत नाही. लोकसभा आणि विधानसभेच्या ज्या निवडणुका झाल्या किंवा अलीकडेच जी प्रदेशची जी कार्यकारिणी जाहीर झाली, या साऱ्या याद्यांवर जर आपण लक्ष घातलं तर एक लक्षात येईल की यामध्ये विशिष्ट जातीच्याच लोकांना काँग्रेसमध्ये पूर्णतः झुकतं माप आहे. झुकतं माप आहे म्हणण्यापेक्षा पूर्ण काँग्रेसच विशिष्ट लोकांच्या हातात आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या वाट्याला 17 जागा आल्या आणि त्या 17 जागेमध्ये 9 जागा ही मराठा कुणबी समाजाच्या लोकांना देण्यात आल्या. ज्या राखीव जागा होत्या त्या ठिकाणी SC STचे उमेदवार द्यावंच लागते, ते नाईलाज आहे. फक्त एक धनगर समाजाला, तेही पुण्यामध्ये रवींद्र धंगेकर, एक उमेदवारी त्या ठिकाणी देण्यात आली.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाने जनसुरक्षा कायदा रद्द करण्याच्या मागणीसाठी फलटणमध्ये तीव्र घोषणाबाजी करत तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव यांना निवेदन सादर केलंय. तर यावेळी फलटण तालुक्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफी आणि सहकारी बँकांकडून होणाऱ्या अडवणुकींबाबतही निवेदन देण्यात आलंय.
शेतकऱ्याला दुधाला हमीभाव मिळावा, कांद्याला हमीभाव मिळाला, ऊसाचा हमीभावामध्ये वाढ करून सरकारनं तोही 6,000 रुपये प्रमाणे हमीभाव निश्चित करावा, कांद्याचा 4,500 रुपये भाव निश्चित करावा, त्याचबरोबर दुधाचाही 50 रुपये लिटर प्रति लिटरप्रमाणे भाव निश्चित करावा, अशा प्रकारच्या मागण्या आमच्या आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निवेदनाद्वारे केल्या. यामध्ये माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आज आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे राज्यव्यापी आंदोलन निदर्शनं झाली त्यामध्ये प्रामुख्यानं जो आपण मुद्दा मांडला की जनसुरक्षा विधेयक हे किती घातक आहे. आज एखाद्या मागण्यांसाठी ह्या आज आत्ता जे आम्ही सर्व मागण्या करतोय ह्या जर उद्या आम्ही रस्त्यावर उतरून मागण्या करायला गेलो तर ह्या जनसुरक्षा कायद्याच्या अनुषंगानं आम्हाला अटक करू शकतात, आम्हाला आमच्यावर केसेस दाखल करू शकतात. म्हणजे लोकशाही मार्गानं जर तुम्ही आंदोलन करायला गेला, दोनपेक्षा अधिक लोक जर तुम्ही एकत्र येऊन निवेदन द्यायला गेला, जर तुम्ही आंदोलन करायला गेला किंवा अजून कुठल्या न्यायिक मार्गाने तुम्ही न्याय मागायला गेला तर हे सरकार अक्षरशः तुम्हाला अटक करून जेलमध्ये टाकण्याचं कायदा हा सरकारने केला आहे. खरं तर हा जनसुरक्षा कायदा नसून हा सत्ता सुरक्षेचा कायदा ह्या सरकारने या महाराष्ट्र राज्यामध्ये अंमलात आणलेला आहे. आणि असं असताना ह्या
रांजणगाव MIDC पोलिसांनी शिरूर तालुक्यातील कोरेगाव येथे बांधकाम मजुरांच्या खोलीतून मोबाईल चोरी करणाऱ्या 2 आरोपींना अटक केली आहे. 5 सप्टेंबरच्या मध्यरात्री झालेल्या चोरीनंतर तात्काळ कारवाई करत पोलिसांनी 1,05,000 रुपये किमतीचे 8 मोबाईल जप्त केलेत. या कारवाईत 2 चोरीचे गुन्हे उघडकीस झालेत. तर ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप सिंग गिल, अपर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे आणि उपविभागीय अधिकारी प्रशांत ढोले यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. या बातमीसह मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा न्यूज अनकट.